Kanya Rashi जुन 2025 मासिक Rashi bhavishya तुमच्यासाठी कसे असेल? ज्योतिषशास्त्रानुसार 2025 वर्षाचा सहावा महिना Kanya राशीच्या लोकांसाठी खूप खास असू शकतो, कारण या महिन्यात ग्रहांच्या स्थितीत बरेच बदल होणार आहेत. जून महिन्यात बुध, मंगळ, शुक्र आणि सूर्य हे त्यांची राशी बदलणार आहेत. ग्रहांची अशी स्थिती Kanya राशीच्या लोकांच्या जीवनात आनंद आणू शकते. Kanya राशीबद्दल बोलायचे झाले तर ही राशी चक्रातील सहावी रास. ही रास पृथ्वी तत्वाचे असून बुध ग्रह या राशीवर स्वामित्व करतो. हातात फुलांची फांदी घेतलेली Kanya हे या राशीचे प्रतीक आहे. बुध ग्रह या राशीचे स्वामित्व करत असल्याने बुद्धिमत्तेकडे आकर्षित असलेली अशी ही रास. ज्ञानाची जिज्ञासा, तीव्र स्मरणशक्ती, चाणक्य बुद्धी, तर्कशुद्ध विचारसरणी आणि उत्तम बुद्धिमत्ता हे या राशीकडे असते. नवनवीन संशोधन करणे, चांगली कल्पनाशक्ती, त्यामुळे विज्ञानात, संशोधनात Kanya राशीच्या व्यक्ती आपल्याला आढळून येतात. मंडळी, Kanya राशीची व्यक्ती एखाद्या गोष्टीवर बऱ्याचशा जणांचा सल्ला घेत असते, मात्र आपल्या मनाचा ठाणपत्ता कोणासही लावू देत नाही. यांच्याकडे हजरजबाबीपणा, वाकचातुर्य आणि दूरदर्शीपणा हे निसर्गतः गुण असतात. या राशीची व्यक्ती अनेक भाषांमध्ये पारंगत असते. तर अशा या Kanya राशीचे जून 2025चे मासिक राशिफल कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. Kanya Rashi, या महिन्यात तुम्हाला तुमच्या कष्टाचे पूर्ण फळ मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमची प्रशंसा होईल, आरोग्य सुधारेल, कुटुंबात सुसंवाद राहील. विद्यार्थ्यांसाठी यशाचा काळ आहे. हुशारीने गुंतवणूक करा आणि नात्यांमध्ये गोडवा आणणे आवश्यक आहे. Kanya Rashi, या महिन्यात तुमचे प्रेमजीवन व्यावहारिक आणि केंद्रित असेल. तुमच्या जोडीदारासमोर तुमच्या भावना व्यक्त करण्याचा एक प्रभावी मार्ग म्हणजे संरचित व्यावहारिक हावभावांद्वारे प्रेम व्यक्त करणे. तुमचे नाते आणखी मजबूत करू शकणाऱ्या छोट्या छोट्या बाबींकडे लक्ष द्या. तुमचे नाते अधिक घट्ट करण्यासाठी अशा क्रियाकल्पांची योजना करा ज्यामुळे तुमचे नाते सुधारेलच, शिवाय तुमचे आरोग्यही सुधारेल. योगा किंवा निरोगी स्वयंपाक यासारख्या क्रियाकल्पांमध्ये एकत्र सहभागी होऊन तुम्ही तुमच्या प्रेमाला एका नवीन पातळीवर नेऊ शकता. या महिन्यात तुम्ही आणि तुमच्या जोडीदाराने स्वतःला आणि एकमेकांना समजून घेण्याची आणि पाठिंबा देण्याची वेळ आहे. छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्या, कारण त्या तुमच्या नात्यात खोली आणि गोडवा आणतील. तुमचे भावनिक बंध मजबूत करून तुम्ही एक प्रेमळ, निरोगी वातावरण निर्माण करू शकाल. ग्रहस्थिती पाहता Kanya राशीच्या बाबतीत हा महिना विशेष राहणार आहे. बुध ग्रहाच्या प्रभावामुळे तुमच्या जीवनात काही बदल होतील. हा काळ एक नवीन सुरुवात, काही मनोरंजक वळणे आणि कठोर परिश्रमाचे फळ दर्शवितो. गेल्या काही महिन्यांपासून ज्या गोष्टींबद्दल तुम्ही गोंधळलेले होते त्या आता स्पष्ट होतील आणि तुम्ही ठोस निर्णय घेऊ शकाल. या महिन्यात तुम्ही कमी बोलण्याच्या आणि जास्त करण्याच्या पद्धतीत असाल आणि लोकांना तुमच्या शांततेतही खोली जाणवेल. आत्मविश्वास वाढेल, पण त्यासोबतच काही जबाबदाऱ्याही वाढतील. लोकांकडून तुमच्या अपेक्षा कमी ठेवा आणि तुम्ही स्वतः काय करू शकता यावर लक्ष केंद्रित करा.
जुनी अपूर्ण कामे पूर्ण करण्यासाठी हा चांगला काळ आहे. जून महिना थोडा व्यस्त असेल, पण करिअरच्या बाबतीत उत्पादक असेल. तुम्हाला अशी काही कामे मिळू शकतात ज्यात डेडलाईन आणि डिटेलिंग दोन्हींचा समान दबाव असेल. तुमच्या राशीचे लोक परिपूर्णतेसाठी ओळखले जातात, म्हणून यावेळीही तुम्ही तुमच्या कठोर परिश्रमाने सर्वांचे मन जिंकाल. मुलाखत किंवा परीक्षेची तयारी करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी असू शकते. कार्यालयातील पॉलिटिक्सपासून दूर राहणे महत्त्वाचे आहे, अन्यथा एखाद्या चुकीमुळे तुमच्या प्रतिमेवर परिणाम होऊ शकतो. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन क्लायंट किंवा टायअप मिळू शकते, परंतु कागदपत्रांची काळजी घ्या. Kanya Rashi, पैशांबद्दल बोलायचे झाले तर जून महिन्यात तुम्हाला पूर्वीपेक्षा आर्थिकदृष्ट्या अधिक मजबूत वाटेल. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. तसेच तुम्हाला पगारवाढ किंवा बोनससारखी काही चांगली बातमी मिळू शकते. तथापि खर्चावर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे असेल, कारण नातेवाईक किंवा घरगुती कामावर मोठा खर्च होऊ शकतो. जर तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर दीर्घकालीन नियोजन करा आणि अनुभवी व्यक्तीचा सल्ला नक्कीच घ्या. या महिन्यात गुंतवणुकीतून किंवा शॉर्टकट पैशांच्या मागे धावणे हानिकारक ठरू शकते. जून महिना हा Kanya राशीच्या आरोग्याच्या बाबतीत थोडा सावधगिरी बाळगण्याचे संकेत देत आहे. विशेषतः मान, पाठ आणि पचनाशी संबंधित समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात. जर तुम्ही बऱ्याच काळापासून जिम किंवा योगा पुढे ढकलत असाल तर आता जास्त वेळ घालवू नका. शरीर सक्रिय ठेवणे महत्त्वाचे आहे. या महिन्यात तुमचे मन अधिक थकलेले वाटू शकते, म्हणून मोबाईल, स्क्रीन टाईम आणि सोशल मीडियापासून थोडा ब्रेक घेणे फायदेशीर ठरेल. जर तुम्ही वेळेवर झोप आणि पोषणाची काळजी घेतली तर इतर किरकोळ समस्या स्वतःहून दूर होतील. Kanya Rashi, जून महिना प्रेमजीवनात थोडा शांत पण स्थिर राहणार आहे. जे लोक नातेसंबंधात आहेत त्यांना त्यांच्या जोडीदारासोबत काहीतरी खोलवर चर्चा करावी लागू शकते. या महिन्यात थोडासा संयम आणि समजूतदारपणा नातेसंबंध मजबूत करू शकतो. अविवाहितांसाठी नवीन ओळखीमुळे एक मनोरंजक सुरुवात होऊ शकते, परंतु यावेळी हृदयापेक्षा मनाने विचार करणे आवश्यक आहे. विवाहितांनी त्यांच्या जोडीदाराच्या सल्ल्याकडे लक्ष दिले पाहिजे. अगदी लहानशी गोष्टही घरातील वातावरण आल्हाददायक किंवा तणावपूर्ण बनवू शकते. या महिन्यात घरातील वातावरण थोडे धावपळीचे असेल. एखाद्या धार्मिक किंवा कौटुंबिक कार्यक्रमाचे नियोजन असू शकते, ज्यामध्ये तुमचा सहभाग महत्त्वाचा असेल. तुम्हाला वडीलधाऱ्यांच्या आरोग्याची थोडी काळजी घ्यावी लागेल आणि त्यांच्यासोबत वेळ घालवल्याने तुम्हाला मानसिक शांती मिळेल. मुलांच्या अभ्यासाशी किंवा करिअरशी संबंधित कोणतीही चांगली बातमी कुटुंबात आनंदी वातावरण निर्माण करू शकते. त्याचवेळी काही जुने मतभेद सोडवण्याची हीच वेळ आहे, जर तुम्ही पुढाकार घेण्यास तयार असाल. Kanya Rashi, या महिन्यामध्ये तुम्ही दर बुधवारी भगवान गणेशाला दुर्वा आणि लाडू अर्पण करा आणि ओम गण गणपते नमः या मंत्रांचा जप करा. यामुळे तुमच्या कामातील अडथळे दूर होतील. एकंदरीत पाहता Kanya राशीच्या लोकांसाठी हा महिना उत्तम असेल.